ते काय सांगता, गुलाबवाला म्हणले सट्ट्यावाल्यांच्या माग आहे. कोणाचे सट्टे सांगू का? पोलीसवाल्यांपेक्षा मला जास्त माहित आहे. पत्तेवाला, रेतीवाला. अरे नदी काठी राहणारा माणूस रेतीने वाहणार तर काय वाहणार आहे? तू दे ना त्याला रोजगार, रोजगार दे ना त्याला. हे साधू संत आहे, हे साधू संत आहे, हे कमिशन खाता फेडरेशनचं. तेव्हा चालतंय यांना मजूर फेडरेशन. एक पण मजूर नाही साले, सगळे स्कॉर्पिओ वाले आहे. मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे, सगळे स्कॉर्पिओ वाले. साहेब मी तर तुम्हाला सांगतो, मजूर फेडरेशनचा नियम बदलून टाका. याचं कारण असं आहे, साले एक एक कोटीची गाडी वापरता, मजूर म्हणता. मजूर कोणाला म्हणायचं की जो BPL card धारक आहे, एक एक माणसाच्या नावावर चार चार सोसायटी, तो दिलीप धनगर नावाचा माणूस आहे, त्याच्या नावावर 4 सोसायटी आहेत आणि तो मजूर. कुठला मजूर? तू सरकारी नोकरी. सांगायचा अर्थ असा आहे साहेब, हे मजूर फेडरेशन मध्ये लय माल कमवता आणि वरतून सांगता गुलाबराव पाटील भ्रष्टाचारी आहे. अरे गुलाबराव पाटील काय आहे इनको सबको मालूम है भाई. हा, त्यामुळे जास्त बोलणं उचित होणार नाही, साहेब रागवतील. त्यामुळे साहेबांना मी विनंती करतो की आपण पुढचं भाषण सुरू करावं आणि धनुष्यबाणावर बटन इतकं दाबा. जय महाराष्ट्र.